प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस मधील फक्त पुतळ्याची उंची खालीलपैकी किती आहे? पर्यायी उत्तरे: एक दोनशे सहा फूट, दोन एकशे पंचवीस फूट, तीन एक्क्याऐंशी फूट आणि चार दोनशे दहा फूट. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकशे पंचवीस फूट. विश्लेषण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील सर्वात उंच पुतळा हा आंध्र प्रदेशात विजयवाडा येथे उभारण्यात आलेला आहे. या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस असे नाव देण्यात आलेले असून या पुतळ्याचा चौथारा एक्क्याऐंशी फूट उंचीचा आहे व त्यावर एकशे पंचवीस फूट उंचीचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. असे मिळून एकूण चौथाऱ्यासह दोनशे सहा फुटांचे हा स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस आहे. की पॉइंट्स: जगातील उंच पन्नास पुतळ्यांमध्ये समावेश, अठरा पॉईंट एक्क्याऐंशी एकर जागेवर, समोर आकर्षक उद्यान, चारशे टन पोलादाचा वापर, चारशे चार कोटी पस्तीस लाख रुपये खर्च, पुतळा संपूर्ण प्रकारे made in India. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना दाखविण्यासाठी मोठ्या एल ई डी स्क्रीनची व्यवस्था, दोन हजार आसन क्षमतेचे कन्व्हेन्शन सेंटर आणि आठ हजार चौरस फुटांचा फूड कोर्ट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दुसरा सर्वात उंच पुतळा हैदराबादमध्ये आहे व त्या पुतळ्याची चौथऱ्यासह उंची एकशे पंच्याहत्तर फूट आहे. प्रश्न, फ्रान्सच्या थेम्स इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या वतीने दिली जाणारी होनोरिस कॉसा डायरेक्टरेट पदवी खालीलपैकी कोणाला मिळाली? पर्यायी उत्तरे: एक निलेश लंके, दोन सुरेश जगदाळे, तीन राजेश टोपे आणि चार यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक निलेश लंके. विश्लेषण, कोरोना रेस्क्यू ऑपरेशनमधील राष्ट्रवादी पक्षाचे आमदार निलेश लंके यांनी दिलेल्या योगदानाची दखल घेत फ्रान्सच्या थेम्स इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीच्या वतीने होनोरिस कॉसा डायरेक्टरेट पदवी त्यांना गोव्यामधील पणजी येथे प्रदान करण्यात आलेली आहे. प्रश्न, नुकतीच ग्लोबल फायर पॉवरची क्रमवारी जाहीर झाली. या क्रमवारीनुसार भारताचा क्रमांक आहे. पर्यायी उत्तरे: एक पहिला, दोन दुसरा, तीन तिसरा आणि चार चौथा. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चौथा. विश्लेषण, जागतिक संरक्षण माहितीचा मागोवा ठेवणाऱ्या ग्लोबल फायर पॉवर या संकेतस्थळाने जगातील सर्वात शक्तिशाली सैन्य असलेले देशांची दोन हजार चोवीसची यादी जाहीर केली. यासाठी तब्बल एकशे पंचेचाळीस देशांचे मूल्यांकन केले असून सर्वोत्तम सैन्याचा निवाडा करण्यासाठी अनेक निकष तपासण्यात आले आहेत.
पहिला क्रमांक अमेरिका, दुसरा क्रमांक रशिया, तिसरा क्रमांक चीन, चौथा क्रमांक भारत आणि शेवटचा एकशे पंचेचाळीस क्रमांक भूतान. प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील पहिले पॉक्सो न्यायालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्यायी उत्तरे एक मुंबई, दोन पुणे, तीन नागपूर आणि चार सातारा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पुणे. विश्लेषण, कोवळ्या वयातील मुलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या गुन्ह्यातील पीडितांना जलद न्याय मिळविण्यासाठी शिवाजीनगर येथे जिल्हा व सत्र न्यायालय आवारात बाललैंगिक अत्याचाराचे खटले चालवण्यासाठी स्वतंत्र पॉक्सो न्यायालय उभारण्यात येणार आहे. हे न्यायालय राज्यातील पहिले न्यायालय असणार आहे. प्रश्न, इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L याचे शीर्षक प्रायोजकत्व कोणाकडे आहे? पर्यायी उत्तरे एक बिर्ला ग्रुप, दोन टाटा समूह, तीन रिलायन्स ग्रुप आणि चार महिंद्रा अँड महिंद्रा. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन टाटा समूह. विश्लेषण, टाटा समूहाने I P एलचे प्रायोजकत्व स्वतःकडे कायम राखण्यासाठी तब्बल इतिहासातील सर्वात मोठी रक्कम म्हणजेच पंचवीसशे कोटी रुपये मोजून पुढील पाच वर्षांकरिता दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस हा मान पटकवला आहे. प्रश्न, नुकतेच जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये जपानमार्फत जी चांद्र मोहीम यशस्वी झाली त्या मोहिमेचे नाव खालीलपैकी कोणते होते? पर्यायी उत्तरे एक चांद्रयान तीन, दोन लुना पंचवीस, तीन स्लिम आणि चार चांगी पाच. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन स्लिम. विश्लेषण, जपानची चांद्र मोहीम स्लिम ही एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी यशस्वी झाली. चांद्र मोहिमांवरती एक नजर. एकविसाव्या शतकातील चांद्र मोहिमा दोन हजार तेरा चांगी तीन यशस्वी, दोन हजार अठरा चांगी चार यशस्वी, दोन हजार एकोणीस बेरेशीत अपयशी, दोन हजार एकोणीस चांद्रयान दोन अपयशी, वीसशे वीस चांगी पाच यशस्वी, वीसशे बावीस ओमेतेनाशी अपयशी, दोन हजार बावीस कुतुआर अपयशी, दोन हजार तेवीस चांद्रयान तीन यशस्वी, दोन हजार तेवीस लुना पंचवीस अपयशी, दोन हजार चोवीस पेरेग्राईन अपयशी, दोन हजार चोवीस स्लिम यशस्वी. प्रश्न, भारतामधील पहिले ए तीनशे पन्नास विमानाची एकूण आसन क्षमता किती आहे? पर्यायी उत्तरे एक दोनशे पंधरा, दोन तीनशे सोळा, तीन दोनशे पन्नास आणि चार तीनशे अठ्ठ्याहत्तर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तीनशे सोळा.
विश्लेषण. वैशिष्ट्ये. एअर इंडियाचे एकाच दमात कापू शकते अठरा हजार किमी अंतर, बेडमध्ये रूपांतरित होऊ शकणाऱ्या खुर्च्या, एकूण आसन संख्या तीनशे सोळा, अठ्ठावीस आसने खाजगी सूट, दोनशे चौसष्ट इकॉनॉमी आसन संख्या, बावीस पासून व्यावसायिक वापर, बंगळुरू, चेन्नई, दिल्ली, हैदराबाद आणि मुंबई यांमधून आंतरराष्ट्रीय मार्गावर उड्डाण. प्रश्न, जगातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प येथे आहे. पर्यायी उत्तरे अमेरिका, दोन जपान, तीन रशिया, चार यापैकी नाही. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. विश्लेषण. संयुक्त अरब इमिरातीमध्ये अबुधाबी शहराच्या स्वेहान येथे जगातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे. प्रकल्पाचे नाव नूर अबुधाबी, चाळीस लाख सोलार पॅनल.